बँक ऑफ महाराष्ट्र संचलित crisil foundation यांच्या सहकार्याने करमाळा येथे मनीवाईज संस्थेच्या वित्तीय साक्षरता केंद्राच्या कार्यालयाचे स्थानांतरण व नवीन कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 10/12/2024 रोजी करण्यात आले. सोलापूर जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक श्री राम वाखर्डे साहेब यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. करमाळा CFL अंतर्गत बार्शी, माढा, करमाळा या तीन तालुक्यातून आर्थिक जनजागृती व समावेशनाचे कामकाज चालते. या प्रसंगी राम वाखर्डे यांनी crisil foundationच्या कामाचे व करमाळा CFLचे कौतुक केले. याद्वारे दीर्घकालीन आर्थिक जनजागृती करण्यासाठी सदरील केंद्राचा चांगला उपयोग होत असल्याचेही त्यांनी सांगितले. उद्घाटन प्रसंगी जिल्हा विकास प्रबंधक नितीन शेळके, RCT प्रशिक्षक केंद्राचे संचालक दीपक वडिवाले, उमेद अभियानाचे तालुका व्यवस्थापक व सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे शाखा व्यवस्थापक, VMEGP जिल्हा संसाधन मनोज बोबडे, आर्थिक साक्षरता समुपदेशक श्री हनुमंत भालेराव, सामाजिक कार्यकर्ते पांडव यांच्यासह crisil foundation जिल्ह्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करमाळा केंद्राचे व्यवस्थापक श्री अविनाश शिंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन क्षेत्र समन्वयक हनुमंत गोडसे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी बार्शी क्षेत्र समन्वयक श्रीमती वैशाली ढगे व डाटा एंट्री ऑपरेटर सौ ऐश्वर्या क्षीरसागर यांनीही मोलाचे सहकार्य केले. Ranragini_News, Barshi.
नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी वैशाली ढगे. आज आपण करमाळा CFL येथे आहोत. crisil foundationच्या कार्यालयाचे स्थानांतरण व उद्घाटन या प्रसंगी सोलापूर LDM Ram Wakharde sir आपल्यासोबत आहेत. तर सर, आपण इथं आज आले आहात, तर काय सांगाल crisil foundationविषयी काय सांगाल?
crisil foundationचं जे CFL centre आहे, मागच्या 3 वर्षापासून इथं कार्यरत आहे आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे ऑफिसर ज्यावेळेस इथं व्हिजिट केले होते किंवा मी त्यांच्यासोबत मी सुद्धा होतो, तर आमची किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या ऑफिसरची मागणी होते की जे अगोदरचं सेंटर होतं तुमचं CFLचं सेंटर होतं, ते फार आतमध्ये होतं, लोकांना अप्रोच करण्यासाठी अडचणी जात होत्या. त्यासाठी आम्ही बरे वारंवार crisil foundation आणि पर्टिक्युलरली अविनाश शिंदेसोबत बऱ्याच वेळेस या संदर्भामध्ये बोललो आहे आणि crisil foundation आणि मिस्टर शिंदे यांनी लीड घेऊन चांगली जागा शोधलेली आहे आणि आज त्याचं उद्घाटन आम्ही सर्वांच्या हस्ते झालेलं आहे आणि हे सेंटर फार चांगलं आहे, जे की लोकांना अप्रोच करण्यासाठी चांगलं आहे. त्याच्यामुळं आर्थिक साक्षरता जे आपली मोहीम जी ज्या उद्देशानं चालवतो त्याचं कार्य चांगलं होईल. आणि मी as a LDM Wakharde तुम्हाला शुभेच्छा देतो की हे क्षेत्र, हे तुमचं जे कार्य आहे ते पुढे चांगलं चालो.